कोल्हापूर ते pune दरम्यान रस्त्याची झालेली दुरावस्था व त्याचा नागरिकांना, प्रवाशांना व वाहनधारकांना होणारा त्रास याबाबत कोल्हापूर ते pune हद्दीतील सर्व tolnakyaवर जोपर्यंत महामार्गाचे काम अपूर्ण आहे ते पूर्ण होईपर्यंत या महामार्गावरील वसूल केला जाणारा टोल वाहनधारकांकडून वसूल करण्यात येऊ नये. pune बंगलोर राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांना होणारा त्रास व वाहनांचे होणारे नुकसान kongres पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील आनेवाडी व तासवडे tolnaka येथे आंदोलन करण्यात आले आहे.
आज आंदोलन करताय, नक्की काय मागणी आहेत, त्या संदर्भात आज टोल बंदीचं तुम्ही अ, करत करला?
आज anewaditol नाक्यावर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीनं हे आंदोलन केलेलं आहे.
ठीक आहे.
याचा मूळ उद्देश आहे की जोपर्यंत रस्त्यावर खड्डे आहेत, रस्ता दुरुस्त होऊन या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला ज्या त्रास होत आहे तो कमी झाल्याशिवाय आम्ही टोल देणार नाही, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील, सतीश पाटील असतील, संग्राम थोपटे असतील, विश्वजित कदम असतील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत खड्डे मुक्त होत नाही रस्ते तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. आणि या ठिकाणी जे आपण पाहतोय की स्थानिक लेवलला सुद्धा दहा किलोमीटरच्या अंतरात पास मिळाले पाहिजे, ते पास मिळत नाहीत. सातारा जिल्ह्यावर तर पहिल्यापासून अन्याय होत आहे की या ठिकाणी दोन टोल नाके आहेत, या दोन टोल नाक्याच्या ऐवजी एक tolnaka झाला पाहिजे ही पुढील मागणी आहे. परंतु आताचं जे आमचं आंदोलन आहे ते रस्ते जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे मुजवणं, रस्ता दुरुस्त होणं आणि जे ॲक्सिडेंट अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होणं, प्रत्येक गोष्टीला चार चार पाच पाच तास उशीर होत आहे गाड्यांना, तो कमी होणं हा त्याच्या पाठीमागील उद्देश आहे.
सकाळपासून आंदोलन सुरू आहे तुमचं, काय प्रशासनाच्या वतीने संपर्क झाला का तुमच्याशी?
नाही नाही प्रशासनानं अजून कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संपर्क केलेला नाही किंवा टोल नाक्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपर्क केलेला नाही. परंतु फक्त टोल फ्री म्हणून गाड्या या ठिकाणी त्यांनी सोडण्यास परवानगी दिली.
किती वेळ चालू राहणार आहे आंदोलन?
जोपर्यंत त्यांच्याकडून प्रशासनाकडून काही माहिती येत नाही आणि आम्हाला काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.